नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूया कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे गुलटेकडी मार्केट यार्डातील आजचे कांद्याचे बाजारभाव. शेतकरी मित्रांनो, कांद्याच्या भावात आज रोजी वाढ बघायला भेटली, सुधारणा बघायला भेटली. आवक आणि भावात काय नवीन बदल झाला, थोडक्यात संपूर्ण लाईव्ह अपडेट आपण एवढ्याच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर महाराष्ट्रातील तमाम कांदा उत्पादक शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. दुसरी महत्त्वाची सूचना, कांदा निर्यात बंदी उठली या संदर्भात आहे. खरंच कांदा निर्यात बंदी उठली का, शेतकऱ्यांना त्याचा फायदा होणार का, त्या संदर्भात नोटिफिकेशन निघालं का, जी आर निघालं का, सविस्तर बातमी थोडक्यात जाणून घेत आहोत, शेवटपर्यंत बघा. स्क्रीन शकता पुणे मार्केट यार्ड गुलटेकडी आजचे कांद्याचे बाजारभाव दिनांक एकोणीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस. छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त सर्व महाराष्ट्रातील तमाम शिवभक्तांना या ठिकाणी भगव्या शुभेच्छा. आणि शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी बघू शकता नितीन पोळ आणि कंपनी गाळा नंबर आठशे चौदा मार्केट यार्ड पुणे गुलटेकडी. <clears throat> दिनांक आज रोजीचे बाजारभाव आहे तर पन्नास कांदा गाड्यांची आवक झाली आहे. एक्स्ट्रा सुपर फुल गोळा कांदा, नवीन गरवा कांदा दोन हजार रुपयापर्यंत आज विकला आहे. कांद्याची निर्यात बंदी खुली केली या संदर्भात काल तुम्ही न्यूजच्या माध्यमातून, व्हिडिओच्या माध्यमातून या ठिकाणी माहिती घेतली असेल, परंतु खरंच कांद्याची निर्यात बंदी उठली का आणि कांद्याच्या भावात कालच्या तुलनेत सुधारणा तुम्ही बघू शकता. नवीन कांदा गरवा एक दोन वक्कल का होईना दोन हजार रुपयापर्यंत गेला. गोळा कांदा अठराशे ते एकोणीसशे, गोल्टा कांदा तेराशे ते चौदाशे, गोल्टी कांदा एक हजार ते बाराशे, चिंगळी कांदा पाचशे ते आठशे, लाल कांदा बाराशे ते चौदाशेच्या रेंजमध्ये चालू आहे. जे काही बाजारभाव तुम्ही स्क्रीनवर बघत आहात हे दहा किलोचे बाजारभाव, परंतु मी तुम्हाला सांगताना क्विंटलप्रमाणे सांगितलेले आहे. त्यानंतर कृषी उत्पन्न बाजार समितीचे बाजारभाव सो lasalgaon या ठिकाणचे मार्केटसुद्धा आपण या अगोदरच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघितलेले आहे. कांद्याच्या भावात मोठी या ठिकाणी सुधारणा एकंदरीत आपण म्हणू शकतो, वाढ त्या ठिकाणी बघायला भेटलेली आहे. दोन हजार रुपयापर्यंतचे मार्केट त्या ठिकाणी सुद्धा चालू आहे. भाऊ लाल की पांढऱ्या कांद्याची निर्यात बंदी उठली या एक कारण बघू शकता. महत्त्वाचं म्हणजे केंद्र सरकारने कांदा निर्यात बंदी उठवली असे रविवारी वा वृत्तवाहिनीच्या माध्यमातून वाऱ्यासारखे बातमी पसरली. जो तो आपले मत यावर व्यक्त करू लागला. नोटिफिकेशन अजून हातात पडायचे आहे. यातील अटी शर्ती काय, याचा फायदा नेमकं कोणाला होणार? लाल कांदा तर संपत आलाय, त्यामुळे आता या निसर निर्णयाचा काय उपयोग, हा निवडणुकीचा फंडा असल्याचं बोलले जात आहे. तुम्हाला या संदर्भात काय वाटतं, तुमचं मत प्रतिक्रिया नक्कीच मांडायला विसरू नका. धन्यवाद.